नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता नवरात्र जवळ आलं आहे, तर त्यानिमित्ताने आपण उपासाचा पदार्थ करणार आहोत, साबुदाण्याचे लाडू. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हा आहे 1 वाटी साबुदाणा, ही आहे अर्धी वाटी साखर, हे आहे साजूक तूप आणि ही आहे अर्धा चमचा खसखस आणि 2 वेलदोडे. या लाडवाला साहित्यही कमी लागतं आणि हे आपण करून ठेवू शकतो. आता हा साबुदाणा आहे तो आपण भाजून घेणार आहोत. हा आता एक 7-8 मिनटं भाजल्यावर व्यवस्थित भाजला जाईल आणि मग आपण त्याची मिक्सरमधनं पीठ करून घेणार आहोत त्याचं. आता हा 8-10 मिनटं भाजून झाला आहे आणि चांगला भाजला आहे. हा आता आपण काढून ठेवूया ताटली आणि गार झाल्यानंतर मग मिक्सरमध्ये त्याचं पीठ करून घेऊया. आता ही खसखस आणि वेलदोडा आपण थोडासा भाजून घेऊया आणि नंतर मग तो साखरेबरोबरच आपण बारीक करून घेणार आहोत. हा जो साबुदाणा आपण भाजला होता तो भाजून गार करून नंतर मिक्सरमधनं त्याची आपण अशी बारीक पीठ करून घेतला आहे. तसंच ही साखर खसखस जी भाजली होती, खसखस, वेलदोडा आणि साखर मिळून त्याची पण मिक्सरमधनं बारीक पावडर करून घेतली आहे. आता आपण या ताटामध्ये तूप, साखर आणि पीठ सगळं मिसळून घेणार आहोत.
आता हे तूप साखरेमध्ये हे पीठ पण घालूया सगळं. आणि आपल्याला लागलं तर थोडं तूप घालायचं. हे आता आपले साबुदाण्याचे लाडू तयार झाले. हे झटपट होणारे सोपे उपासाला चालणारे लाडू आहेत. तुम्ही नवरात्रात नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणखीही काही उपवासाची पाककृती माझ्या चॅनलवर आहेत आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे आणि तेही पदार्थ तुम्ही जरूर बघा. धन्यवाद.